नमस्कार, मी विजय टाकणे. आज आपण पाहणार आहोत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्या मतदारसंघाच्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण वाढणार आहे आणि कोण कमी होणार आहे. त्याच्यामध्ये माढा मतदारसंघ लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 32 उमेदवार होते. यापैकी दोन उमेदवारामध्ये जोरात चुरस निर्माण झालेली होती. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजित नाईक निंबाळकर हे होते, तर राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या तर्फे धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवार होते. सुरुवातीला वाटणारी ही निवडणूक एकतर्फी अशी होईल असं वाटत होते, परंतु नंतर जेव्हा धैर्यशील मोहिते पाटलांना sharad pawarांनी तिकीट दिलं आणि त्यानंतर ही निवडणूक खरंच चुरशीची निर्माण झालेली आहे. नुकत्याच झालेल्या या मतदानामध्ये एकूण 60% मतदान झालेलं आहे. तर त्या 60% मतदानाची आपण जर वर्गवारी पाहिली तर त्याच्यामध्ये असं की एकूण करमाळामध्ये 55%, माढामध्ये 61% आणि सांगोलामध्ये 59.94 आणि माळशिरसमध्ये 60.28%, फलटणमध्ये 64.23% आणि माण तालुक्यामध्ये 58.42% इतकं मतदान झालेलं आहे. एकूण जे मतदान आहे ते 19,91,454 आहे. यापैकी 11,92,190 लोकांनी मतदान केलेलं आहे. यामध्ये आपण असं जर विचार केला तर जर असं लक्षात येतं की टोटल जे आहे त्याच्यामध्ये महिलांनी जे मतदान केलेलं आहे त्या महिलांचं मतदान एकूण टोटल मतदान आहे साधारण 5,39,000 आणि पुरुषांचं मतदान आहे 6,52,000. 617 पुरुषांनी मतदान केलेलं आहे. तर पुरुषांची टक्केवारी आहे 63% आणि महिलांची टक्केवारी आहे 56%. जवळजवळ महिलांनी पण मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेला मतदान केलेलं आहे. मागच्या वेळच्या पेक्षा जरी मतदान थोडं कमी झालं असलं तरी ही निवडणूक फार चुरशीची अशी ठरणार आहे. तर आपण पाहतो की करमाळा जे आहे विधानसभा मतदारसंघ, या विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे गटाचे माननीय महेश चिवटे हे काम करत होते. त्याचबरोबर अजितदादा पवार गटाचे माननीय विद्यमान आमदार संजय मामा शिंदे हे अतिशय चांगल्या पद्धतीने करमाळ्यामध्ये काम करत होते. रश्मिताई बागल करमाळ्यामध्ये काम करत होत्या. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे गणेश चिवटे हे स्वतः लक्ष घालून काम करत होते. यामुळे करमाळ्यामध्ये, करमाळा शहर व परिसरामध्ये थोडं कमळाला मतदान वाढण्याची शक्यता आहे. आता कमळाला जरी मतदान वाढलं तर ते मोठ्या प्रमाणात वाढणार नाही. मागच्या वेळेचा जर विचार केला तर मागच्या वेळेला तिथं 15,000 कमळ मागे होतं, ते आता मागे जाऊन पुढे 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 येण्यासाठी त्यांना अधिक परिश्रम करावे लागणार आहेत आणि त्यामुळं या भागामध्ये जास्तीत जास्त 10,000पर्यंत कमळाला मतदान वाढू शकतं. आता दुसरा आहे तो माढा मतदारसंघ. माढा मतदारसंघ हा बबनराव शिंदे आमदार यांचा मतदारसंघ आहे. बबनराव शिंदे यांनी अतिशय जोमान असं काम केलेलं आहे. कमळाच्या प्रचारासाठी त्यांनी स्वतःच ताकदपणाला लावलेली होती. मात्र इथं फारसं मतदान वाढणार नाही, पण साधारण एक 5%, जर 5,000 मतदान, साधारण एखादा टक्का मतदान, 1-2% मतदान वाढू शकतं. त्याच्यामध्ये साधारण 5,000 मतदान वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता दुसरा जो मतदारसंघ आहे त्याच्याबरोबरचा सांगोला. सांगोला मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस पक्ष यांनी चांगल्या पद्धतीनं तिथं वातावरण निर्माण केलेलं होतं. त्याचबरोबर तिथं असणारे जे नेते आहेत त्याच्यामध्ये शहाजी बापू पाटील हे जरी शिवसेनेचे असले तरी त्यांनी भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटामध्ये शहाजी बापू आमदार काम करतात. पण तसं जरी असलं तरी एकूण परिस्थिती पाहता लोकांचा कल, तिथल्या लोकांचा कल जास्त करून तुतारीकडे होता. त्यामुळं सांगोला तालुक्यामध्ये साधारण 5,000 तुतारी वाढू शकते असं तज्ज्ञांचं मत आहे. आणि किती जरी काम केलं तरी तिथल्या लोकांची एक मानसिकता आहे की तिथले लोक तुतारीला मतदान करतील असं एकूण वातावरण तिथं निर्माण झालेलं होतं. आणि आमचे अनेक प्रतिनिधी तिथं गेले होते. त्या पत्रकार प्रतिनिधींना पण लक्षात आलं की तिथं सांगोल्यामध्ये तुतारी म्हणजेच धैर्यशील मोहिते पाटलांना साधारण 10,000चं लीड मिळू शकतं. आता दुसरा महत्वाचा जो धैर्यशील मोहिते पाटलांचा होम ग्राउंड आहे ते म्हणजे आहे माळशिरस तालुका. आता माळशिरस तालुक्यामध्ये एकूण 60 पॉईंट जवळजवळ 28% मतदान झालेलं आहे. एकूण मतदान आहे 2,03,370. यापैकी 70% मतदान हे धैर्यशील मोहिते पाटलांना होईल असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आहे. आणि 30% मतदान हे कमळाला होईल आणि 70% धैर्यशील मोहिते पाटलांना होईल. मग तिथं मोठ्या प्रमाणामध्ये धैर्यशील मोहिते पाटील आघाडी घेतील असं दिसते. साधारण 70 ते 80 हजार मताची आघाडी तिथं मिळेल अशी परिस्थिती आहे. 70% म्हटलं तर साधारण 1,40,000 मतं त्यांना मिळतील आणि 30% म्हटलं तर 60,000 मतं फक्त कमळाला मिळतील अशी परिस्थिती आहे असं एकूण तिथल्या वातावरणातून सांगण्यात येत आहे. आता दुसरा मतदारसंघ आहे तो फलटण. आता फलटण हा जरी रणजितसिंह नाईक निंबाळकर जे खासदार आत्ताचे होते त्यांचा होम ग्राउंड आहे. या होम ग्राउंडवर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. त्यामुळं होम ग्राउंडवर ते निश्चितपणे वाढतील. पण आता ते किती वाढतील याबद्दल थोडी शंका व्यक्त करण्यात येते. काही तज्ज्ञांच्या मते ते 40 ते 50 हजार वाढतील, काही तज्ज्ञांच्या मते ते साधारण 20,000 ते 25,000 मतांना वाढतील अशी शक्यता आहे. आता शेवटचा जो मतदारसंघ आहे तो अतिशय महत्वाचा मतदारसंघ आहे, तो म्हणजे आहे मान आणि खटाव मतदारसंघ, मान खटावमध्ये आमदार जयकुमार गोरे, खऱ्या अर्थानं जयकुमार गोरे हे स्वतः रणांगणात होते आणि त्यांची लढाई खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे एक खंद्या समर्थक म्हणून त्यांनी सर्व नेत्यांना अगदी विरोधात घेऊन आपण स्वतःचे हे सगळे निवडणुकीचे सत्ता हातात ताब्यात घेऊन निवडणुकीचे प्रत्येक रणनीती त्यांनी आखलेली आहे आणि स्वतः रणामध्ये उतरून प्रत्येक बाजी मारण्याचं त्यांचं कौशल्य पण मोठं आहे. गेल्या अनेक वर्षाचा अनुभव, 15 वर्षाचा मोठा अनुभव त्यांच्याकडे आहे आणि त्यांचं असं मत आहे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचं मत आहे की आपण 30,000 पेक्षा जास्त मतांनी माण तालुक्यामध्ये वाढणार आहोत. आता माण तालुक्यातली परिस्थिती पाहता माण तालुक्यामध्ये काँग्रेसचा गट आहे, शिवसेनेचा गट आहे, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने गटाचे माननीय शेखर भाऊ गोरे हे त्यांचे भाऊ आहेत आमदार जयकुमार गोरेंचे, त्यांनी पण अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्यानंतर काँग्रेसचे रणजित देशमुख हे स्वतः काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माननीय प्रभाकर देशमुख हे अतिशय चांगलं काम करीत असतात. त्यांनी मागच्या वेळेला आमदारकीच्या निवडणुकीमध्ये चांगली फाईट दिलेली होती आणि अवघ्या 3,000 मतांना आमदार जयकुमार गोरे निवडून आलेले होते. त्यामुळं त्यांची 50% ताकद माण तालुक्यामध्ये आहे असं समजलं जातं. पण त्यावेळेला सर्व गट एकत्र आले होते, त्यामुळे कदाचित त्यांचं मताधिक्य वाढलेलं होतं. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये सगळे गट एकत्र होते आणि त्याबरोबर आमदार जयकुमार गोरे आणि त्यांच्याबरोबर असणारे अजित पवार गटाचे काही कार्यकर्ते सोडले तर आमदार जयकुमार गोरे माण तालुक्यामध्ये एकटेच स्वतःची ताकद पणाला लावून होते आणि त्यांची खरी लढाई जी होती ते रामराजे नाईक निंबाळकर यांच्या विरोधात. रामराजे नाईक निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे हे ट्रम्प कार्ड ठरणार आहेत हे पहिल्यापासूनच दिसून आलेलं होतं. कारण आमदार जयकुमार गोरे यांनी अगदी स्वतःची ताकद लावून खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना दुसऱ्यांदा तिकीट दिलेलं आहे आणि ते मिळवून दिलेलं आहे. मागच्या वेळेला पण त्यांनी स्वतः तिकीट मिळवून आणून देऊन त्यांना निवडून आणण्याचा पराक्रम केलेला होता. मात्र यावेळेला मोहिते पाटील गट पूर्णपणे विरोधात गेल्यामुळं ही निवडणूक अतिशय चुरशीची झालेली आहे. मोहिते पाटलांनी गेल्या वेळेला 1 लाखापेक्षा जास्त या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला लीड दिलेलं होतं. मात्र हे लीड आता त्यांना स्वतः मिळवता येईल का याबद्दल शंका आहे. आणि जरी त्यांना लीड कमी झालं तरी मात्र हे लीड जे फलटण आणि माण तालुक्यामध्ये तोडलं जाईल का? फलटण माण तालुक्यामध्ये जर लीड कमी झालं तर मात्र तुतारीला संधी आहे आणि जर समजा फलटण आणि माण तालुक्यामध्ये लीड कमी झालं नाही तर मात्र कमळ हे जिंकू शकतं, असे एकूण वातावरण आहे. पण तरी जरी सर्वसामान्य जनतेमधून तुतारीचा आवाज येत असला तरी अंतर्गत जी काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये असं दिसून येतं की तुतारी जवळजवळ सगळ्या लोकांना निवडून येईल असं वाटत असलं तरी सुद्धा तुतारीला नक्की किती मतदान झालं हे मात्र अद्याप सांगता येणार नाही. त्याचबरोबर फलटण मतदारसंघाचं नेमकं काय गणित आहे हे अद्याप कळालेलं नाही. कारण फलटण मतदारसंघामध्ये रामराजे यांनी जरी काम केलं असलं तरी प्रत्यक्ष होम ग्राउंडवर रणजित नाईक निंबाळकर यांनी केलेलं काम पाहता त्यांना मताधिक्य वाढेल असं सगळेजण सांगत आहेत. पण आता उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीच्या निकालावरच हे ठरणार आहे. तरी आपण असे कोणताही अंदाज बांधला तर तो चुकीचा ठरू शकतो. आणि जरी तज्ज्ञांची मतं अनेक असली तरी मात्र ही निवडणूक अतिशय शेवटच्या वोटिंगच्या शेवटच्या राऊंडपर्यंत अतिशय चुरशीची ठरणार आहे आणि अगदी थोड्या मतानं दोन्हीपैकी एक उमेदवार निवडून येऊ शकतो. 10 ते 20 हजार मताच्या फरकानं येणारा खासदार आहे तो निवडून येऊ शकतो. मग तिथं कमळ फुलणार की तुतारी वाजणार हे येणारा काळ ठरवणार आहे.